या देवी सर्वभूतेषु लक्ष्मीरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. श्री स्वामी समर्थ माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व स्वामी सेवकरांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. तर बघा, आज आहे सप्तमी, उद्या आहे अष्टमी, परवा आहे नवमी, नंतर आहे दसरा. ज्यांचे उठता बसता उपवास असतात किंवा अष्टमीचा उपवास कधी धरायचा, घट कधी हलवायचं, घट कुठल्या दिशेला हलवायचा, पूर्णाची आरती कशा करायच्या, कधी करायच्या आणि अष्टमीला कुलाचार केला जातो, कोणाकडे नवमीला कुलाचार केला जातो, मग दसऱ्याच्या दिवशी काय करायचं, ह्या बरेचसे प्रश्न आहेत. त्या बऱ्याचशा प्रश्नांचं उत्तर देण्याचा प्रयत्न माझा आहे. तर 1 ऑक्टोबर 2025 वार बुधवार या दिवशी आहे नवमी आणि 2 ऑक्टोबर 2025 रोजी आहे दसरा. ज्यांचे बसता उठता उपवास आहे त्यांनी उद्या मंगळवारी, ज्यांच्याकडे अष्टमीच्या दिवशी उपवास धरतात, बसता उठता जे उपवास आहे त्याबद्दल सांगत आहे. अष्टमीच्या दिवशी उपवास करायचा आहे आणि प्रत्येकाचे आणि नवमीच्या दिवशी तो उपवास सोडायचा आहे. अष्टमीच्या दिवशी तुम्हाला कुलाचार देखील देवीचा करायचा आहे. त्या दिवशी तुमच्या कडे जर घट हलवण्याची पद्धत असेल तर तुम्ही घट देखील अष्टमीच्या दिवशी हलवून ठेवायचा आहे. मात्र दसऱ्यानंतरच आपल्याला त्या घटाचं विसर्जन करायचं आहे. ही एक गोष्ट क्लिअर झाली. ज्यांच्याकडे नवमीला उपवास सोडण्याची प्रथा आहे किंवा परंपरा आहे, हे बघा, मी कुठली गोष्ट सांगत असताना एक गोष्ट लक्षात ठेवा, मी कायम म्हणत असते की तुमच्या कुलधर्मानुसार, तुमच्या कुलाचारानुसार, तुमच्या परंपरेनुसार, तुमच्याकडे असणाऱ्या चालीरीतीप्रमाणे तुम्हाला उपवास धरायचा आणि सोडायचा आहे. 9 दिवसांचा हा कुलाचार आपण सर्वांनी आपापल्या चालीरीतीप्रमाणे करायचा आहे. मी व्हिडिओवर हे टाकलं आहे म्हणून तुम्ही या पद्धतीने करावं असं नाही. तुम्हाला कुठलीही माहिती जर मिळत नसेल किंवा असतं ना की बऱ्याच नवीन मुली असतात त्यांना मग काहीच माहीत नसतं की काय कुलाचार असतो काय असतं, त्याच्यासाठी आपण हा व्हिडिओ बनवत असतो आणि त्यानुसार तुम्हाला जर कोणाला काही प्रश्न असतील तर त्याचं निरसन आम्ही करण्याचा प्रयत्न करत असतो. तर अष्टमीच्या दिवशी दिवसभर उपवास पकडायचा आणि नवमीला कुलाचार करायचा आणि उपवास नवमीच्या दिवशी सोडायचा. नवमीला घट हलवले जातात. ज्यांच्याकडे नवमीला कुलाचार असतो त्यांनी नवमीलाच घट हलवायचे असतात. ज्यांच्या घरात या गोष्टी करतात किंवा अष्टमीचा पूर्ण उपवास धरायचा, नवमीच्या दिवशी हा उपवास सोडायचा. दिवसभरामध्ये केव्हा आणि ज्यांच्या घरी दशमीच्या दिवशी कुलाचार केला जातो त्यांनी काय करायचं, अष्टमीला पण उपवास धरायचा, नवमीला पण उपवास धरायचा आणि दसऱ्याच्या दिवशी तुम्हाला देवीचा कुलाचार करून घट हलवून मग 12 ते 12:30च्या या कालावधीच्या आधी आपल्याला उपवास हा सोडायचा आहे. ज्यांचे गुरुवार चालू आहेत, 11 गुरुवार असेल किंवा कायमस्वरूपी गुरुवार बरेच जण धरतात, तर त्यांनी काय करायचं? कारण दसरा हा गुरुवारी आलेला आहे, तर त्या दिवशी आपण ज्यांची गुरुवार चालू आहेत त्यांनी सकाळी देवीचा कुलाचार करून घ्यायचा, त्यानंतर आपण उपवास सोडायचा आणि सायंकाळच्या वेळेला फलाहार करायचा. म्हणजे तुमचा गुरुवारही होतो, तुमचे नवमीचे उपवास देखील सुटतात, दोन्ही गोष्टी क्लिअर होतात. आमच्याकडे माझ्या सासूबाई दसऱ्याच्या दिवशी आंबाड्याची भाजी याच्यावरच उपवास सोडतात. तुम्ही पूर्णावरणाचा देखील स्वयंपाक त्या दिवशी करायचा आहे, पण तरी देखील त्यांचा असं असतं की जरी पुरणपोळी केली तरी देखील त्या उपवास आंबाड्याची भाजी आणि पोळीवरच सोडतात. घटाला देखील आंबाड्याच्या भाजीचा नैवेद्य त्या दाखवतात. आमच्याकडे परंपरा जशी आहे त्याप्रमाणे आम्ही करतो. नवमीच्या दिवशी आमच्याकडे कुलाचार केला जातो आणि नवमीच्या दिवशी घटाला नवव्या दिवसाची माळ आम्ही घालतो आणि घटाला अर्पण केलेली ती माळ आहे त्याच्यानंतर आम्ही घट हलवतो. तर ज्यांच्याकडे नवमीच्या दिवशी घट हलवले जातात त्यांच्यासाठी सांगते. नवमीच्या दिवशी घटाला नवव्या दिवसाची जी माळ आहे ती घालायची, त्या घटाला अर्पण करायची, देवीची आरती करायची. ज्यांच्याकडे घटामध्ये जे टाक ठेवलेले आहेत ते टाक खाली ठेवायचे, ते म्हणजे त्या घटातून ते टाक काढायचे देवीचे, आणि तो घट आहे तो घट हलवताना उत्तर दिशेला आपल्याला हलवायचा आहे, थोडा सरकवायचा आहे. उत्तर दिशेला सरकवायचं कारण असं आहे की आपण जसं घट उत्तरेकडे हलवतो त्याचप्रमाणे आपली घरातील कुटुंबातील सर्व व्यक्तींची प्रगती ही उत्तरोत्तर दिशेने वाढत जाते, उत्तर उत्तर प्रगती होत जाते. त्या अगोदर तुम्हाला नैवेद्य अर्पण करायचा आहे घट हलवण्या अगोदर. घट हलवल्यानंतर ते जे नारळ आहे त्या नारळाचं काय करायचं, तर आता 9 दिवस आई जगदंबा, आई भगवती आपली कुलदेवी त्याच्यात विराजमान असते. तर काही लोकांच्या घरामध्ये ते नारळ वर्षभर छताला बांधलेलं असतं, टांगलेलं असतं, तर काही लोक ते नारळ फोडून खातात. आम्ही नारळ फोडून खातो. तर ते नारळ फोडण्या अगोदर आम्ही देवीची तळी देखील भरतो. तर तुम्ही देखील नारळ फोडण्या अगोदर देवीची तळी ही भरायची असते. ती तळी आपण संध्याकाळी भरतो. आमच्याकडे दसऱ्या दिवशी तळी भरल्या जाते. घटात जे पाणी उरलेलं आहे त्या घटातील पाण्याला मी पूर्ण घरामध्ये शिंपडते, टॉयलेट बाथरूम सोडून. आणि आपण नवमीला नवरात्रामध्ये जो अखंड दिवा आपण लावला आहे, तर नवमीला आपला कुलाचार आपण जे करणार आहे तर अखंड दिवा देखील आपण त्या दिवशी हलवायचा आहे. आणि तो दिवा आपण स्वतः शांत करायचा नाही. फक्त ज्या दिवशी तुमचा कुलाचार आहे त्या दिवशी फक्त जास्त तेल न टाकता जेवढे तुम्हाला वाटते की तिला की तो दिवा आज दिवसभर टिकला पाहिजे त्या हिशोबाने दिव्यामध्ये तेल टाकायचं आहे. म्हणजे तो आपोआप स्वतःच शांत होईल. तेव्हा तुम्हाला कापूर आणि ती जी वात आहे तर ती वात कापूर घ्यायचा आणि ती वात त्याच्यावर ठेवायची आणि ती वात जाळायची. त्याची राख झाली की मग ती आपल्या घराच्या जवळच्या कुंडीमध्ये टाकायची आहे. पूर्णाच्या दिव्याची आरती त्या दिवशी आपल्याला करायची आहे.
हे झालं, ह्या गोष्टी क्लिअर झाल्या. घट कसा हलवायचा, कधी हलवायचा, कोणत्या दिशेला हलवायचा, घटाला कुठला नैवेद्य असावा आणि देवीची आरती ही पूर्णांच्या दिव्यानेच आपल्याला करायची आहे. दुर्गा सप्तशतीचा पाठ देखील अष्टमीच्या दिवशी तुम्हाला करायचा आहे. हवन करायचं आहे. कन्यापूजन देखील अष्टमीच्या दिवशी करायचं आहे. 64 योगिनी यंत्र देखील आपल्याला सर्वांना या अष्टमीला प्रवेशद्वारावर ज्यांनी लावलेलं नसेल त्यांनी लावायचं आहे. ही छोटीशी माहिती होती जी तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. झालेली सेवा ही महाराजांच्या मी रुजू करते. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.